Manoj Jarange यांनी ओबीसी नेते कसे निवडून येतात ते मी पाहतोच असे उघडपणे आवाहन दिले. यानंतर मंत्री छगन भुजबळ यांनी विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये ओबीसी नेत्यांना निवडून आणण्यासाठी आरक्षण हवे अशी मागणी केली. Manoj Jarange यांच्या आवाहनाला उत्तर देत chagan Bhujbal म्हणाले की लोकसभा आणि विधानसभेमध्ये आम्ही उभे राहायचे की नाही, आमचे लेकरं देखील गरीब आहेत असे chagan Bhujbal म्हणाले. गरीब तर सगळेच आहे, आता लोकसभा आणि विधानसभेत देखील आम्हाला आरक्षण दिले पाहिजे अशी मागणी chagan Bhujbal यांनी केली. त्याचबरोबर जातीय जनगणना झालीच पाहिजे अशी देखील मागणी त्यांनी यावेळी केली. chagan Bhujbal म्हणाले की आम्हाला धमक्या भरपूर येतात, पण जाऊ द्या. शरीफ है हम, किसी से लड़ते नहीं है हम, जमाना जानता है कि हम किसी के बाप से नहीं डरते. अशा शब्दात chagan Bhujbal यांनी शेर सुनावत Manoj Jarange यांच्यावर हल्ला चढवला. ओबीसी नेत्यांचं आंदोलन संपल्यानंतर chagan Bhujbal यांनी अंतरवाली सराटीमधून आलेल्या लोकांचे आभार मानले. ही लढाई अजून संपलेली नाही, आपल्याला खूप लढावे लागणार आहे असे देखील chagan Bhujbal यावेळी म्हणाले.